आज आपण पालकमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे, काय मागणी आहे?
सर्वांना प- सर्वप्रथम नमस्कार. हे बघा, आज संपूर्ण धाराशिव जिल्ह्यातील अ, गोरबंजारा समाजाच्या वतीनं आज चौका निवेदनचा उपक्रम होता. हो, ह्या उपक्रमाच्या माध्यमातून मला एवढं सांगायचं आहे, अ, गोरबंजारा समाज हा अठराशे एकाहत्तर पासून या शासनानं इथल्या ब्रिटिशकालीन अ, जमातीनं गोरबंजारा समाजावर एक नॉन क्रिमिनल ऍक्ट असा टप्पा लादला गेला होता आणि शासनच म्हणते की गोरबंजारा समाज आदिवासी आहे, त्यांना नॉन क्रिमिनलची एक अट लागू केली आहे जाचक आणि त्या अटीनुसार आम्हाला कुठेतरी एस टीचा प्रवर्ग एस टी प्रवर्गात सामील केलं पाहिजे. पण आज तागात वास्तविक पाहता आमच्या गोरबंजारा समाजाला जवळजवळ एक कोटीच्या एक कोटीपेक्षा जास्त आमची लोकसंख्या असताना सुद्धा मराठवाड्यातील, महाराष्ट्रातील गोरबंजारा समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करून घेतलं जात नाहीये. याचं कारण असं आम्हाला दिसतंय, यांना माहित आहे गोरबंजारा समाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एका सूचीमध्ये व्हीजेएनटी मध्ये आज, परंतु इतर राज्यात जर हिशोब घातला गेला, इतर राज्यात जर पडतावा केला तर इतर राज्यामध्ये सगळ्या वेगवेगळ्या राज्यामध्ये गोरबंजारा समाज वेगवेगळ्या सूचीमध्ये आहे. या शासनाला, या प्रशासनाला, या शासनकर्ते जमातीला माहित आहे यांचे सत्तेचाळीस तुकडे केले, सगळे एकत्रित जर आले तर कदाचित शासनाचा पलडा हलका होईल आणि गोरबंजारा समाजाचा पलडा भारी होईल. त्यांना जाणीवपूर्वक या गोष्टीकडे लक्ष द्यावं लागत आहे, म्हणून त्यांनी आमच्या आरक्षणाला कुठेतरी आडोसा घालत आहेत. आम्हाला माहित आहे, अ, यापूर्वी अ, संत रामराव बापूंनी पण गोरबंजारा समाजासाठी लढा दिला होता, दिल्लीमध्ये उपोषण केले होते, त्यावेळेस पण रामराव बापूंना या शासनाने प्रशासनाने केराची टोपली दाखवली. पण आम्ही आता समाज जागृत जागृत झालेला आहे, सुशिक्षित बांधवाची आमच्या समाजामध्ये संख्या वाढलेली आहे आणि सर्वांना कळालं आरक्षण काय असतंय, आरक्षणाचा लाभ काय असतंय आणि आम्हाला एस टी प्रवर्गाचा लाभ पाहिजे. आम्हाला एवढं सांगायचं या शासनाला, प्रशासनाला की बाबांनो, जर तुम्ही हैदराबाद गॅजेट कन्सिडर करून तेलंगणाच्या धर्तीवरचा जो काही गॅजेट आहे त्याच गॅजेटच्या अनुषंगानं त्याच गॅजेटचा आधार घेऊन मराठा समाज बांधवांना तुम्ही ओबीसीचं आरक्षण देताय, तर आमचं एवढं सांगणं आहे, आमची सदुसष्ट ते ऐंशी हजार गोरबंजारा बांधवांची त्या हैदराबादच्या गॅजेटमध्ये नोंद आहे आणि त्याच नोंदीचा आधार घेऊन, हैदराबाद गॅजेटचा आधार घेऊन गोरबंजारा समाजाला एस टी प्रवर्गात सामील करून घेण्यात यावं. अन्यथा आता हा आज पालकमंत्री सरनाईक साहेबांना आम्ही निवेदन दिलोय, निवेदन पर इतकी मोठी लोकसंख्या, इतका मोठा जनसैलाब आमच्या इथं जमाव झालेला आहे. पण आम्ही येणाऱ्या काळामध्ये जसं महाराष्ट्रामध्ये जालना, बीड या जागी आम्ही निवेदन देऊन सुद्धा शासनाने ऐकलं नाही, म्हणून आम्ही कालच्या पंधरा तारखेमध्ये अ, भव्य दिवस आक्रोश मोर्चा आम्ही सरकारला दाखवलाय. त्या त्याच्यापेक्षाही एकदम म्हणजे चांगल्या पद्धतीनं आणि आक्रोश मोर्चा हा जनसैलाब मोठा दाखवून या शासनाच्या छातीवर बसणार. तर दिलं तर ठीक, नाहीतर याचा जे काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार आहे त्या प्रश्नाला सरकारला सामोरं सामोरं जावं लागेल. एवढंच माझ्या गोरबंजारा समाजाच्या समाज बांधवाच्या वतीने मला सांग.